हॅलो, मी मंडळाचे अध्यक्ष किरण तावडे यांना विनंती करतो की आपण आशुतोष गोवारीकर सर यांचं या ठिकाणी शाल व स्मरणिका देऊन स्वागत करायचं आहे. सर, आशू सर, हां, मोरया, गणपती बाप्पा विजय असो. यानंतर मी Sai Tamankar मॅडम यांना विनंती करतो, आपला या ठिकाणी सन्मान होतोय. मी अलंकार सातार्डेकर यांना विनंती करतो, त्यांनी हा सन्मान करायचा आहे. गणपती बाप्पा, मुंबईच्या राजाचा. व यानंतर सोनाली कुलकर्णी मॅडम यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी ज्ञानेश शिर्के यांना विनंती करतो, आपण हा सन्मान करायचा आहे. विजय असो, गणपती बाप्पा. धन्यवाद. मी सोनाली ताईंना विनंती करतो, आपण आपला कृपया मनोगत या ठिकाणी 2 मिनिटं करता.
नमस्कार. सगळ्यात आधी महाराष्ट्र टाइम्सचे मनापासून आभार, कारण महाराष्ट्र टाइम्सनी पुढाकार घेत, नमस्कार, महाराष्ट्र टाइम्सनी पुढाकार घेतल्यामुळे आम्हाला इथं यायची संधी मिळाली. आणि दर्शन तर आपल्या मनात असतं, पण आज मुंबईच्या राजाच्या पायाशी येऊन आम्हाला दर्शन घेता आलं, आमचं मागणं मागता आलं की आम्ही फार मनापासनं काम केलेलं मानवत मर्डर्स नावाचा एक प्रोजेक्ट आहे. मागचं 1.5-2 वर्ष आम्ही सगळेजण त्यावर मेहनत घेतोय. मी, सई, आशुतोष गोवारीकर सर, आमची संपूर्ण सोनी लिव्हची टीम, कोठारे विजन यांच्या सगळ्यांच्या तर्फे खूप प्रयत्न, प्रामाणिक मेहनत चालू आहे. आता ती वेबसिरीज लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे आणि त्या वेबसिरीजसाठी लालबागच्या राजाकडून आशीर्वाद मिळालेत, याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे. यंदाचा देखावा पाहून खूप आनंद झाला आणि सगळ्या कार्यकर्त्यांकडून जो स्नेह मिळतो त्यामुळे जास्तच भाग्यवान वाटत राहतं. मनापासून आभार.
धन्यवाद मॅडम. मुंबईचा राजा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. मी सई मॅडम यांना पण विनंती करतो, आपण देखील 2 शब्द या ठिकाणी सांगायचे आहेत.
गणपती बाप्पा! 4 ऑक्टोबर तारीख लक्षात ठेवायची आणि 4 ऑक्टोबर पासून सोनी लिव्हशिवाय दुसरं काही बघायचं नाही, कारण 4 ऑक्टोबर पासून मानवत मर्डर्स सोनी लिव्हवर येते. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आज इथे आमचं खूप जंगी स्वागत केलेलं आहे, आरती लाभलेली आहे, त्यामुळे मी खूप आज खुश आहे. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा आणि बाप्पाची कृपा तुमच्या सगळ्यांवरती कायम राहो. मोरया!
व यानंतर खरंच मराठी माणसाला अभिमान वाटेल, ज्यांनी दर्जेदार चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित केले, दिग्दर्शित केले, ते आशुतोष सरांना देखील विनंती करतो आपण देखील मनोगत व्यक्त करा.
नमस्कार. गणपती बाप्पा. मी आज दरवर्षी मी येतो, पण आजचा जो मी माझं दर्शन जे मला झालंय ते अप्रतिम होतं. आजचा राजा इतका अतिभव्य मी आधी बघितलेला नाही. खूपच आनंद आला इथे येऊन बघून. आणि आता सोनाली आणि सई ज्या प्रकारे म्हणाल्यात मानवत मर्डर्सबद्दल, 4 ऑक्टोबरपासून आहे तो, प्लीज बघा. तुम्हा सर्वांनाच गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद. सर्व मान्यवरांचे आभार. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मुंबईच्या राजाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र टाइम्सचे देखील या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या मुंबईच्या राजाच्या दर्शनाकरता सिने अभिनेते प्रसाद ओक व धर्मवीर 2 याही पूर्ण टीम मुंबईच्या राजा दर्शनाकरता देखील आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर भाजप नेते राजेश हटले यांचं देखील आम्ही या मुंबईच्या राजाच्या दर्शनाकरता आल्याबद्दल सहर्ष स्वागत करतो.